नमस्कार, मी कोड क्रमांक 118 साहित्यकेसरी 2024-25साठी दुसऱ्या फेरीची कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे, या जगण्याचे काय करावे. या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे, या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे. गतकाळाच्या सोडून गाठी, वर्तमान फुलवून उराशी, भविष्यातल्या प्रश्नांसाठी करू काळजी फक्त जराशी. सुख आले तर मिठी मारुनी, दुःख प्रकटता थेट भिडूनी, सुख दुःखांच्या मधले अंतर कापत जावे. या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे, या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे. या जगण्याचा स्वर्ग करावा, सकळांसाठी हवा हवासा, दलितांसाठी जीव झुरावा, शत्रूसाठी टाकत फासा, टाकत फासा करुणा भाकत, शत्रूलाही मिळू दे बरकत, पराजयाहून पल्याडचेही विजय मिळावे. या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे, या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे. कुणी जवळचे कुणी दूरचे, प्रवास आहे सकळांचा हा, इथे फक्त नाते वरवरचे, क्षणात बदलत जातो रस्ता. कुणी जवळचे कुणी दूरचे, प्रवास आहे सकळांचा हा, इथे फक्त नाते वरवरचे, क्षणात बदलत जातो रस्ता. मनात आपुल्या कुणी विसावा, जरी घेतला खेद नसावा, मनात आपुल्या कुणी विसावा, जरी घेतला खेद नसावा, येणा जाणाऱ्यांचे केवळ स्वागत व्हावे. या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे, या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे. प्रारब्धाला नसे भेद अन आयुष्याला नसे दिशारे, जीवन म्हणजे पोकळीतले अतर्क्य चंचल सुसाट वारे.
प्रारब्धाला नसे भेद अन आयुष्याला नसे दिशा रे. जीवन म्हणजे पोकळीतले अतर्क्य चंचल सुसाट वारे. क्रियामाण हे प्रवाह अपुले देहाने जे सदैव जपले. क्रियामाण हे प्रवाह अपुले देहाने जे सदैव जपले. जीवन हे जणू नाटक आपण सोंग रचावे. या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे, या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे काय करावे, या जगण्याचे. धन्यवाद.